नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ॲग्रिकल्चर ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आपण या झाडांची कटिंग कशा पद्धतीने केलेली आहे. तर आज आपण सोयाबीन लागवड प्रक्रिया बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. सोयाबीनसाठी मध्यम ते भारी जमिनीत चांगले उत्पादन मिळते. उत्तम व निचऱ्या जमिनीची सोयाबीन उत्पादनासाठी निवड करा. जमीन भुसभुशीत करण्यासाठी नांगरणी करा. बियाची निवड करताना उत्तम उत्पादनासाठी गुणवत्तापूर्ण आणि रोगमुक्त बियाण्याची निवड करा. लागवडी अगोदर बीज प्रक्रिया करून घ्या. सोयाबीनची लागवड प्रक्रिया जूनच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात करा. ट्रॅक्टर किंवा बैलाच्या सहाय्याने तुम्ही सोयाबीन पेरू शकता. बियाण्यामधील अंतर चार ते पाच सेंटीमीटर ठेवा. खताचं व पाण्याचं व्यवस्थापन करताना सोयाबीनसाठी नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश खताचा योग्य प्रमाणात वापर करा व लागवडीनंतर वीस ते पंचवीस दिवसांनी पहिले पाणी देऊन नंतर गरजेनुसार पाणी द्या. तण नियंत्रणासाठी हर्बिसाईडचा वापर करा. तसेच कीड व रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करा. सोयाबीनची कापणी आणि साठवणूक कशी करायची? तर सोयाबीन नव्वद नव्वद ते शंभर दिवसात तयार होते. सोयाबीनची कापणी कोरड्या हवामानात करा. कापणी केल्यानंतर योग्य प्रकारे साठवणूक करा. सोयाबीन लागवडीसाठी ही पद्धत वापरा आणि अधिक उत्पादन घ्या. तर अशाच शेतीविषयक पिकांच्या माहितीकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शेती म्हणजे माती नसती, शेती सोनं आहे सोनं. म्हणूनच शेती ऐकायची नसते तर शेती राखायची असते.
हा. हा.